अंबरनाथ मधील राहुल इस्टेट नवर येथील श्री सरस्वती देवी ह्या बिल्डिंगचा स्लॅब कोसळला आठवडा उलटला नाही तर ही अंबरनाथ शहरामधील ही दुसरी घटना आहे घटनास्थळी अग्निशमन दलाची टीम आणि काही अधिकारी कर्मचारी व पोलीस दाखल झाले या घटनेत दोन जण जखमी झाले असून त्यांच्यावर उल्हासनगरमधील सर्वानंद रुग्णालयात उपचार सुरू आहेत आज दुपारच्या दरम्यान श्री सरस्वती देवी बिल्डिंगचा चौथा माळा तिसऱ्यावर आणि तिसरा माळा दुसऱ्यावर स्लॅब कोसळला बिल्डिंगला सत्तावीस वर्ष पूर्ण झाले असून एकोणावीसशे मध्ये बिल्डिंग बांधण्यात आली होती स्लॅब पडलेल्या घरात एकूण राहत होते नवरा बायको तसेच दोन अल्पवय मुले राहत होते नवरा व बायको बाहेर गेले असता घरामध्ये दोन मुले उपस्थित होते अंबरनाथ पूर्व विभागातील राहुल इस्टेट या परिसरामध्ये जे आपण या ठिकाणी उभे आहात सरस्वती देवी कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे ही टोटल चार मजल्याची बिल्डिंग असून एक तासापूर्वी आपल्याला कॉल आला पोलीस स्टेशन शिवाजीनगर मधून किंवा दोन मजल्याच्या स्लॅब पडून दोन जण जखमी झालेल्या तत्काळ या ठिकाणी आपण अग्निशमन पूर्ण आपली टीम या ठिकाणी आली आणि जे दोन मुलं होते ते किरकोळ जखमी आहेत त्यांना सौवान हॉस्पिटल उल्हासनगर येथे ऍडमिट केलेलं आहे नगरपालिका प्रशासन मुख्याधिकारी या ठिकाणी येऊन विभाग सगळ्यांनी पाहणी केलेली आहे आणि नियमानुसार जी कारवाई आहे ती आता पुढे प्रसारित केलेली आहे आणि बिल्डिंगला सुद्धा आम्ही वर्पेट करून लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवले